महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. क्रेडिट कार्ड वापरणाऱ्या ग्राहकांसाठी एक धक्कादायक बातमी समोर आली असून क्रेडिट कार्डचे बिल उशिरा भरल्यास त्यावर 36 ते 50% व्याज भरावे लागणार आहे. सर्वोच्च न्यायालयानं 20 डिसेंबर रोजी या संदर्भात आदेश जारी केला असून न्यायमूर्ती बेला त्रिवेदी आणि न्यायमूर्ती सतीशचंद्र शर्मा यांच्या नेतृत्वाखालील खंडपीठानं हा निर्णय दिलाय. सर्वोच्च न्यायालयानं 2008च्या राष्ट्रीय ग्राहक विवाद निवारण आयोगाचा क्रेडिट कार्डच्या विलंब शुल्काबाबतचा निर्णय रद्द केलाय, ज्यामध्ये क्रेडिट कार्डच्या उशिरा पेमेंट शुल्क म्हणून जास्तीत जास्त 30% व्याज देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर बँका आता क्रेडिट कार्डच्या विलंब शुल्कावर 30 ते टक्क्यांपेक्षा जास्त म्हणजेच 36 ते 50% व्याज आकारू शकणार आहे. एनसीडीआरसीनं 7 जुलै 2008 रोजी या प्रकरणी निर्णय दिला होता की जे ग्राहक देय तारखेपर्यंत संपूर्ण क्रेडिट कार्ड बिल भरत नाही, त्यांच्याकडून 30 टक्क्यांपेक्षा जास्त व्याज आकारले जाऊ शकत नाही. त्यानंतर HSBC, city bank आणि स्टँडर्ड चार्टर्ड बँक यांसारख्या अनेक बँकांनी या निर्णयाविरोधात अर्ज दाखल केला होता आणि आता 20 डिसेंबर रोजी सर्वोच्च न्यायालयानं बँकेच्या बाजूने निर्णय दिलाय. एनसीडीआरसीनं 2008 मध्ये आपल्या एका निर्णयात म्हटलं होतं की क्रेडिट कार्ड वापरकर्त्यांकडून 36 ते 50% वार्षिक व्याज आकारणं खूप जास्त असल्याचं म्हणत लेट पेमेंट फीसाठी व्याज मर्यादा 30% निश्चित केली. मात्र एनसीडीआरसीच्या या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयानं स्थगिती दिल्यानं बँकांना दिलासा मिळालाय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.